नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरापासून जवळ असलेल्या लेण्याद्री लेण्यांना. लेण्याद्रीला कपिचित बुद्ध लेणी म्हणून संबोधले जाते. कपी म्हणजे वानर किंवा माकड आणि चित किंवा चिता म्हणजे त्यांची राहण्याची आवडीची जागा. या सुमारे बावीसशे वर्ष जुन्या बौद्ध लेण्या आहे. त्याचबरोबर अष्टविनायक गणपतींपैकी श्री गिरिजात्मज गणपतींचे हे स्थानसुद्धा आहे. तर आपण ह्या लेण्याद्री अर्थात कपिचित बुद्ध लेण्या पाहूया, थोडी माहिती घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुंदर अशा कपिचित लेण्यांकडे आपण येऊन पोहोचलो. या लेण्यांना लेण्याद्री असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. इथनं काही अंतरावर आता या लेण्या आहेत आणि जुन्नरपासून इथे आपण ऑटोनी किंवा बसने सुद्धा येऊ शकतो. ओतूरकडे जाणारी बस हे लेण्याद्री फाट्याकडे आणून तुम्हाला सोडते आणि मग तिथनं तुम्हाला इथपर्यंत पायी किंवा मग ऑटोने यायचं आहे. त्याचबरोबर मी ऑटोनी आलो आहे जुन्नर बस स्थानकाकडून, दीडशे ते दोनशे रुपये घेतात. आणि मग आता आपण इथनं काही अंतरावर लेण्या चालू होतात, तिथे जाऊया आणि मग अगदी सुंदर असं लेणी दर्शन करूया. चला, आपण कपिचित लेण्यांच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. बघा, इथनं प्रवेशद्वार आहे, इथनं या लेण्या सुरू होतात आणि एक भाविक तुम्हाला दिसणार, सोबतच उत्तुंग अशा सुंदर अशा ह्या लेण्या बघा, खूप सुंदर. इथे अष्टविनायक क्षेत्रांपैकी श्री गिरिजात्मजांचे स्थान आहे, त्यामुळे इथे गाणपत्य संप्रदाय किंवा बौद्ध संप्रदाय यांचे बरेच भाविक तुम्हाला दिसणार. चला आता आपण वर जाऊयात. पायऱ्या आहेत समोर आणि आजूबाजूला तुम्हाला अनेक दुकानं दिसणार, तिथनं तुम्ही खरेदीही करू शकता. चला आता आपण वर जाऊयात.
लेण्याद्री गणपती देवस्थानाचे इथे यात्री निवास सुद्धा आहे, त्याचबरोबर इकडे भक्त निवासही आहे. तुम्ही जर इकडे थांबत असाल तर भक्त निवास सुद्धा इथे आहेत. इथनं पायऱ्या चालू होतात, मुख्य पायऱ्या, आणि तुम्ही हे जर हे डोली असतात त्यातनं जात असणार तर त्याला हजार रुपये लागतात. सो लेण्याद्रीच्या वरच्या भागात तुम्हाला जायचं असेल तर इथनं पायऱ्या सुरू होतात आणि वर जाण्यासाठी ह्या अशा डोली इथे अवेलेबल असतात. तुम्हाला जर वर चालण्याचा त्रास होत असणार, व्याधी असणार तर तुम्ही ह्या नक्की वापरू शकता. थोडं पायऱ्या चालून तुम्ही वर आलात की लेण्याद्री लेण्यांकडे जाणारं तिकीट घर तुम्हाला दिसेल. लेण्यांकडे जाताना तिकीट घर आहे आणि पर व्यक्ती हे पंचवीस रुपये आहे. भारतीय पुरातत्व खात्याकडून ते आकारले जातात. आपण कपिचित लेण्यांच्या मुख्य पायऱ्यांकडे येऊन पोहोचलो आहोत. इथे एक थोडं माहितीचा फलकसुद्धा आहे जो ए एस आयकडून लावण्यात आलेला आहे. इथनं अगदी सुंदर अशा पायऱ्या दिसतात. या लेणीला एकूण तीनशे सात पायऱ्या आहेत. आता आपण हे फलक पाहूया. फलकावर थोडी माहिती दिली आहे की ह्या लेण्यांच्या निर्मितीचा काळ, जसं की सांगितलं आहे की लेण्यांच्या निर्मितीचा काळ आहे इसवी सन पूर्व तिसरे शतक ते इसवी सन तिसरे शतक हा या लेण्यांच्या निर्मितीचा काळ आहे. इथे तीस शैलगृहे आहेत आणि त्यापैकी सहा आणि चौदा हे दोन चैत्यगृह आहेत आणि गुफा क्रमांक सहामध्ये अगदी सुंदर असे चैत्यगृह आहे. या थेरवाद परंपरेतील अर्थात बौद्ध धर्मामध्ये हीनयान आणि महायान असे दोन पंथ आहेत प्रमुख. तर हीनयान पंथालाच थेरवाद पंथ असे सुद्धा म्हणतात आणि थेरवाद पंथामध्ये प्रतिकांची पूजा केली जाते, जसं की त्रिरत्न किंवा मग बोधिवृक्ष किंवा मग स्तूप, हे सगळे बुद्धांचे प्रतीक आहे. भगवान बुद्धांच्या मूर्त्या तर नाही किंवा प्रतिमा तर नाही, पण त्यांचे त्यांचे प्रतिकात्मक रूपे जसं की स्तूप वगैरे इथे त्यांची पूजा केली जाईल. आणि अजून थोडी माहिती दिली आहे की सात नंबर चं सात नंबरचं जे शैलगृह आहे ते विहार आहे, सगळ्यात मोठं विहार आहे, जिथे वीस शून्यागार किंवा वीस खोल्या आहेत, ज्यात भिक्खू त्या काळामध्ये ध्यानधारणा करायचे. आणि इथे श्री गिरिजात्मज विनायकांचं स्थानसुद्धा आहे, ते त्याच गुफा क्रमांक सातमध्ये आहे, जे मध्ययुग मध्ययुगीन काळामध्ये तिथे स्थापन करण्यात आले आहे. तर ही थोडी माहिती आहे. आता आपण पायऱ्यांनी वर जाऊया आणि कपिचित लेण्या पाहूया.
अगदी सुंदर अशा लेण्याद्री लेण्या आपण पाहूयात. चला तर या लेणीबद्दलची थोडी माहिती घेऊन आता आपण थोडं वर चालत आलो आहोत. हे बघा, इथनं किती सुंदर हा पर्वत दिसतो आहे आणि ह्यात ही जी लेणी आहे कपिचित लेणी किती स्पष्ट दिसते आहे पहा. खूप सुंदर, म्हणजे त्या अनामिक कारागिरांना किती वर्ष लागले असतील ना एवढ्या सुंदर लेण्या निर्माण करण्यासाठी. आणि हे खरं तर सह्याद्रीचे पर्वत आहे, याला लेण्याद्री असं नाव आहे आणि जुन्नरमध्ये तीनशेहूनही अधिक लेण्या आहेत. कुठल्या शाळेचे आहात
Shrimati Kasturba English school.
आणि सहल आली तुमची?
Yes.
कुठे कुठे जाणार आहात?
Shivneri, Sinhagad,
मग काय काय पाहिलं आता तुम्ही?
लेणी आणि ओझर.
हं. अच्छा, ही लेणी पाहिली आहे ना. आणि ओझर, ओझरला चाललात आता?
आणि ओझरला जाऊन आलेलो सर.
अच्छा, जाऊन आलात. कसं आहे तिकडचं?
खूप छान.
छान. <laughs> अच्छा, इकडे या तुम्ही सगळे, म्हणजे तुम्ही दिसणार. कुठलं नाव, काय नाव आहे तुमच्या शाळेचं?
Shrimati Kasturba English school,
Chapner. कुठला कुठलं गाव आहे? नाही नाही, तालुका तालुका ओ, आपला मराठवाड्याचंच आहे.
Kannada.
ओके. तर या लेणीला जाण्यासाठी सुंदर अशा पायऱ्या केलेल्या आहेत, रेलिंग सुद्धा आहेत. सो या पायऱ्यांनी आता आपल्याला वर जायचं आहे. तीनशे सात पायऱ्या आहेत ज्या चढून आपल्याला वर जायचं आहे आणि प्रशस्त अशा सुंदर अशा एस आयनी ह्या पायऱ्या करून ठेवल्या आहे. पुढे आपल्याला अनेक माकडं सुद्धा दिसतील. चला, लेण्याद्री अष्टविनायक क्षेत्र असल्याने भाविकांची नेहमीच इथे रेलचेल असते. तुम्हाला अनेक भाविक इथे दिसणार. आणि आता आपण पायऱ्यांनी वर जातो आहोत. सुंदर अशा पायऱ्या केल्या आहेत आणि पायऱ्यांच्या वर जाताना इकडे समोर तुम्हाला अनेक वानर दिसणार. खरं हे नाव किती समर्पक आहे ना, कपिचित लेणी म्हणजे हे सुमारे बावीसशे वर्ष जुनं नाव आहे. त्या काळात इथल्या बौद्ध भिक्खूंनी ते दिलं असावं. आणि वानरांच्या आवडीची जागा ही आजही आहे. म्हणजे तुम्हाला बरेच वानर इथे जाताना येताना दिसतील. आणि हे बघा, इथे पायऱ्यांवर किती वानर आहेत, समोर सुद्धा आहेत. अगदी लेणीच्या वर सुद्धा, विहाराकडे सुद्धा, चैत्यगृहाकडे सुद्धा, सगळीकडे त्यांचा वावर आहे. चला आता आपण वर जाऊयात. आणखी भरपूर पायऱ्या चढायच्या आहेत, मधात मधात थोडं थांबूयात. चला बघा, पूर्वीचे नाव किती समर्पक असायचे ना. <laughs> इथे खरंच खूप वानर आहेत आणि त्यामुळे असे वेगवेगळे नावं ते द्यायचे.
ओ, किती छोटंसं बेबी आहे. चला आपणही जाऊया वर. तिकडे ना एक नळ आहे आणि तो एका माकडाने चालू केला पाणी पिण्यासाठी. हे बघा, तो तो बंद केला. थोडंसं बसून बसून तुम्ही जाऊ शकता. अगदी दमायला झालं तर इकडे असे थांबे आहेत पायऱ्यांच्याच बाजूला, तिकडे थोडा रेस्ट घ्या आणि मग तुम्ही जाऊ शकता. इथनंही फार सुंदर दृश्य दिसत आहे. ओरिजिनली या बौद्ध लेण्या आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या या ज्या लेण्या आहेत त्या इकडेच तुम्ही पाहू शकता जुन्नरमध्ये, अर्थात महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर. जुन्नर हे ऐतिहासिक शहरसुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थानसुद्धा जुन्नर आहे, शिवनेरी किल्ला. तर आता काहीच पायऱ्या राहिल्या आहे आणि मग आपण या लेण्याद्रीच्या अगदी सुंदर अशा लेण्यांमध्ये येऊन पोहोचतो. अगदी जवळून नका जाऊ, ह्या पायऱ्या ढासळत आहेत, क्रॅक गेले आहे तिकडे. तर सुमारे अर्धा तास चालून आता आपण येऊन पोहोचलो आहोत कपिचित लेण्यांकडे. हा सुंदर असा लेण्याद्रीचा पर्वत आणि या पर्वतावर सगळीकडे या लेण्या आहेत, कपिचित लेण्या. आणि बघा किती सुंदर त्या दिसत आहेत. इथे बहुधा हे चैत्यगृह आहे, सर्वात उत्तुंग आणि सुंदर असे. त्याचे दोन खांब दिसतात आणि पिंपळाचा आकार आहे, पिंपळाच्या पानाचा तोही दिसतो या भागामध्ये. अगदी सुंदर असे विहार आहे जिथे श्री गिरिजात्मज विनायकांचं स्थान आहे, आपण तेही पाहूया. इथे ज्या लेण्या आपण पाहू शकतो त्या सगळ्या पाहूया, जसं की या भागातही आपल्याला जाता येतं. अगदी नजर जाईल तिथपर्यंत या लेण्या आहेत. त्यातल्या काही लेण्या आपण पाहू शकतो, त्या सर्व मी तुम्हाला दाखवतो. तर आपण एक एक करून ही लेण्याद्री लेणी पाहूयात. काही या पायऱ्यांनी वर जायचं आहे, पण आधी हे चैत्यगृह आहे ते मी तुम्हाला दाखवतो. चप्पल काढूयात आपण. हे बघा, याला सुंदरसे चार खांब आहेत. I think ते जीर्ण झाले आणि मग त्यानंतर त्यावर सिमेंटचा मुलमा चढवला आहे. याला एक गोष्ट खूप चांगली आहे की पायऱ्या आहेत, नाहीतर इथल्या बऱ्याच लेण्या आहेत त्यांना पायऱ्याच नाही आहेत. इथे काही शिल्पसुद्धा होते, ते नष्ट झाले आहे. बघा किती उंच आहे, म्हणजे कसं केलं असेल ते सगळं, कसे त्यांनी वर जाऊन हे नक्षीकाम केलं असणार किंवा बांधलं तरी कसं असेल, कारण एक संपूर्ण पाषाणामध्ये आहे.
चला कपिचित लेणीमधील गुफा क्रमांक सहा अर्थात चैत्यगृह पाहूया. या चैत्यगृहाच्या द्वारशाखेवरच इथे एक सुंदरसा शिलालेख आहे. आता ही लिपी मला नाही माहिती, याला बहुधा ब्राह्मी लिपी किंवा धम्मलिपी असे म्हणतात आणि यावर सुलसदत्त कल्याणमधील जे सुवर्णकार आहे, सोन्याचे व्यापारी आहे, त्यांच्या मुलाने दिलेल्या दानाचा इथे उल्लेख आहे असं त्यावर लिहिलं आहे. सो तो शिलालेख अगदी द्वारशाखेच्या वर लिहिला आहे. या भागात आपण पाहिलं तर इकडे सुद्धा बघा खूप सुंदर नक्षीकाम आहे. काही काही प्राणी आहे, पक्षी आहे, ते स्तंभांवर त्यांनी उत्कीर्ण केले आहे. आणि आता समोर जाऊयात आपण आणि इथे अगदी भव्य सुंदर असा स्तूप आहे. स्तूप म्हणजे भगवान बुद्धच, तर त्यांना आपण वंदन करूया. बघा अगदी सुंदर आणि संपूर्ण पाषाणामध्ये हे चैत्यगृह आहे. बघा खूप सुंदर. जुन्नर हे त्या काळातलं प्रसिद्ध व्यापारी मार्गावरील येणारं शहर आहे. म्हणजे कल्याण ते प्रतिष्ठान किंवा नाणेघाट किंवा मग सातवाहन काळात हे सातवाहन राजांची आर्थिक राजधानी होती. त्यामुळे इथे खूप मोठा व्यापार त्या काळात व्हायचा आणि त्याच काळात ही लेणीसुद्धा बांधण्यात आली होती, बनवण्यात आली होती. तर आधी वंदन करूया, वंदन करा. अगदी सुंदर असा स्तूप आहे. स्तूप म्हणजे भगवान बुद्धच. हिनयान पंथामध्ये किंवा थेरवाद पंथामध्ये स्तूप स्तूपाचीच पूजा करायची, कारण स्तूप हे भगवान बुद्धांचं प्रतीक आहे. आणि इथे अगदी सुंदर असे खांब सुद्धा आहे, फार सुंदर ते दिसतात. संपूर्ण काम खूप सुंदर आहे आणि हा अगदी पूर्ण असा स्तूप आहे जो अगदी सुंदर आणि शाबूत आहे. आता जर खांबांवर बघितलं ना तर या भागामध्ये वेगवेगळे प्राणी त्यांनी दाखवले आहेत. बघा इकडे आहे काय काय वेगवेगळे असे प्राणी तुम्हाला त्यावर अंकित केलेले दिसतात. हत्ती दिसतात किंवा मग इतर जे प्राणी आहे बघा इथेही दोन हत्ती आहे आणि खूप सुंदर हा सुंदर असे हे स्तंभ आहे. याही भागात हत्ती आहेत आणि इतर वेगवेगळे प्राणी आहे. बघा एवढं सुंदर हे चैत्यगृह आहे, आपलं प्रत्येकाने पाहायला हवं असं आहे. पुन्हा एकदा वंदन करा, प्रणाम करा. बघा अगदी रेखीव आहे. इथे आणखी काय काय आहे तेही मी तुम्हाला दाखवतो. इथे ना एको खूप येतो आवाजाचा, प्रतिध्वनी जो जराही बोलला ना की तो परावर्तित होतो आणि ऐकू येतो.
चला वंदन करा, नमस्कार करा. आता आपण इतर जे भाग आहे त्यांनाही पाहूया. Look at the baby. हे बघा, हे माक हे ही थोडे वेगळ्याच रंगाचे माकड आहेत. आमच्याकडे तर काळ्या रंगाचे माकड असतात.
तर आपण गुफा क्रमांक सहा अर्थात चैत्यगृहाला वंदन केले आहे आणि आता आपण जाऊया गुफा क्रमांक सात. गुफा क्रमांक सातला जाण्यासाठी जिना सुद्धा आहे आणि गुफा क्रमांक सात हे एक भव्य असं विहार आहे जिथे अष्टविनायक गणरायांपैकी गिरिजात्मज गणरायांची स्थापना आहे, त्यांचं स्थान आहे, तेही आपण पाहूया. चला
चला जाऊयात. याला दरवाजा बनवला आहे लाकडी, पण तो आताचा आहे खरं तर.
तर इथे जो जिना आहे पाषाणातला त्याने आपण वर आलो आहोत आणि अगदी सुंदर अशी आपल्याला ही गुफा क्रमांक सात दिसते, जे एक विहार आहे. अगदी भलं मोठं असं हे विहार आहे आणि त्याचे ब-, स्तंभ बघा किती सुंदर आहे, अगदी भक्कम असं हे स्तंभ आहे. इथे एक वानर सुद्धा आहे बसलेलं आणि इथनं आता आपण आत जाऊयात आणि हे अगदी सुंदर असं विहार पाहूयात. हे बघा इथे वानर आलं. <laughs> बॅग घेतलीत मी माझी. आणि खूप सुंदर डोंगर आहे आसपास. आता या विहाराच्या आत जाऊन आपण इथे अष्टविनायक क्षेत्रापैकी श्री गिरिजात्मज विनायकांचं देऊळ आहे, गिरिजात्मक विनायकांचं स्थान आहे, तेही आपण पाहूयात. आणि हे बघा किती सुंदर नक्षीकाम आहे, सगळीकडून असे तुम्हाला प्राणी त्याच्यावर त्यांनी उत्कीर्ण केलेले दिसतात सगळीकडे आणि अजिंठ्याच्या लेण्यांकडे आल्याचा भास होतो या लेण्यांना पाहून. चला आता आपण आत जाऊयात. चला या भागात बघा किती सुंदर माकड आहेत आणि काहीतरी खात आहेत ते. चला आता आत जाऊया विहारामध्ये. बघा किती भव्य असं हे विहार आहे. आत अनेक खोल्या आहेत आणि मध्यभागी श्री गिरिजात्मज विनायकांचं स्थान आहे, मंदिर आहे. इथे पुराण काळामध्ये ह्या सगळ्या ज्या खोल्या होत्या तिथे बौद्ध भिक्खू राहायचे, जे त्यांचं विहार म्हणून हे स्थान होतं. आता आपण श्री गिरिजात्मज विनायकांचे दर्शन सुद्धा घेऊया. चला तर वंदन करूया श्री गिरिजात्मज विनायकांना. नमस्कार करा. आपल्यासमोर साक्षात श्री गिरिजात्मज विनायक आहेत. नमस्कार करा त्यांना. बघा खूप सुंदर रूप आहे आणि अनेक भाविक भक्त इथे त्यांच्या दर्शनासाठी येत असतात. वंदन करा.
श्री गिरिजात्मज विनायक हे अष्टविनायकांपैकी एक आहेत आणि त्यामुळेच गाणपत्य संप्रदायातील अनेक भाविक इकडे येत असतात. नमस्कार करा पुन्हा एकदा. आता हे विहार मी तुम्हाला दाखवतो.
तर या विहारामध्ये हे सात आहेत, सात रूम्स आहेत. पुराण काळामध्ये इथे भिक्खूगण राहायचे, तर त्यांच्या राहण्यासाठीची जागा म्हणून तिकडेच ध्यानसाधनाही करायचे बसून. इकडे काही शिल्पही आहेत. हे बघा, इकडे एक शिल्प होतं ते मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथेही होतं पण ते तेवढं जुनं आहे का माहिती नाही. हे बघा, हे इथे ना हे जसं काय म्हणतात त्याला, शिळा नसतात का, सती शिळा त्या प्रकारचं आहे, पण हे कुठल्या काळातलं आहे नाही माहिती मला. इथे खाली एक पुरुष आहेत आणि वर स्त्री आहे. तुम्ही बघा, इथेही एक शिल्प आहे. इकडनं सात हे आहे, सात खोल्या आहेत जिथे पुराण काळात बौद्ध भिक्खूगण राहायचे, त्या त्याही भागात आहेत. आपण नमस्कारही केला आहे. आता उर्वरित जे लेणी आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर इथे ना तुम्हाला हे जागा दिसते आहे, म्हणजे खरं तर इथे पाण्याचे टाके आहे, त्याला पौडी असं म्हणतात. त्याला मी खिराडी पाहिली, याला मी घर खिराडीच म्हणतो. I think people called it घरंगडीसुद्धा. So विहारांच्या समोर जनरली असे पावडी असतात, जे भिक्खूगण पुराण काळामध्ये राहायचे, बौद्ध भिक्खू, ते इथनंच मग स्ना स्नान करायचे, म्हणजे प्रत्येक ठिकाणासमोर ते असायचे. आता इथनं मी खाली जातो आहे आणि तुम्हाला तरीही लेण्या दाखवतो. चला, इथेही एक आहे आणि इकडनं ना परिसर खूप सुंदर दिसतो, दिसत नाही हा. चला जाऊया खाली. खूप खूप सुंदर लेणी आहे आणि खूप जास्त चढाई नाही आहे. हळूहळू आलात तरी तुम्हाला अख्खी लेणी पाहता येईल. चला तर आपण जाऊया खाली. म्हणजे ह्याच याला इकडनंही पायऱ्या आहेत, तिकडनंही आहे आणि अख्खं हे सगळं असं पूर्ण असं दगडांमध्ये कोरलं आहे, पाषाणात कोरलं आहे. हे रस्ते आणि व्यवस्थित केले आहे खरे.
तर आपण सुंदर अशी ऐतिहासिक अशी लेण्याद्री लेणी पाहिली, अर्थात कपिचित लेणी. ह्या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण इथे असलेला आणखी एक चैत्यगृह पाहूयात. इतर काय काय पाहण्यासारखं आहे ते सर्व तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये दाखवेल. तेव्हा हा भाग कसा झाला आहे हे मला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागामध्ये लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमोबुध्दाय.